27 तारीख, 27 तारीख.
गॅरंटी आहे.
Apple iMax, Apple iMax,
1000 रुपयाला दोन आहेत.
Lenovo, Lenovo. ए तोंडात शेल घालायचं. लिनोवा, लिनोवा.
बाहेरचं काम नाही.
फुल साऊंड वगैरे क्लिअरिटी ओके. त्याचे कॉन्फिगरेशन अर्ध्या तासात टाकल्या जाईल. ॲसरचा पण डेस्कटॉप आहे, ॲपलचा डेस्कटॉप, एक नंबर आवाज, कॅमेरा क्लिअरिटी फुल कंडिशनमध्ये, फुल कंडिशनमध्ये. काय आलं नवीन, काय आलं नवीन, काय आलं नवीन? 27 तारीख, 27/2/2024. 12 फुटी आणि 14 फुटी पत्र आलेले आहेत. 12 फूट, 14 फूट, रफ अँड टफ. 12 फूट आणि 14 फूटचे पत्र आलेले आहेत न्यू कंडिशनमध्ये. 12 फूट आणि 14 फूटचे पत्रे आलेले आहेत. दरवाजांचा माल ज्यांना कोणाला पाहिजे होता त्यांच्यासाठी दरवाजाचा माल आलेला आहे. दरवाजाचा माल आलेला आहे. पाण्याच्या टाक्या भरपूर अवेलेबल आहे. स्टाईल आहे. बेसिंग कम बजेटमध्ये कुणाला लागत असतील फ्रेश. ते बसवून भेटेल, त्याचा काय ताण नका घेऊ.
लावा करा दो ना एक उतना हेल्प.
लावा ताकद.
हाँ, करा दो.